नमस्कार, मी अश्विनी, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते अश्विनीज डायरीमध्ये. तर आज नवन्याला बरं वाटतंय हो ना कालपेक्षा? आता वाजले तर सव्वा दोन आणि ती झोपली होती, साडे अकरालाच झोपली असेल, नाश्ता वगैरे केला आणि झोपून गेली, हो की नाही? आणि मी इथे हे करत बसली होती जरा याला येऊ असं. इथे माझा सगळा हा पसारा आहे आणि ही झोपली होती तर ही उठून आली, हो की नाही हळूच मम्माच्यावर. आणि नवन्याला भूक लागली का आता?
पास्ता माझ्या आवडतो.
पास्ता खायचा आहे नवन्याला, आमच्या पास्ता खायचा आहे. काय होतं, आजारी पडलं की ताप वगैरे जर आला तर तोंडाची जी चव आहे ती निघून जाते, कडू लागतं सगळं बऱ्याचशा गोष्टी. तर डॉक्टरनी सांगितलंय तिला जे आवडेल, तिला जे खायचं आहे ते खाऊ देत, हो ना?
मला
पास्ता खायचा. तर <laughs> तर मी घरी आपला जो व्हाईट सॉस पास्ता असतो तो बनवते, खूप छान होतो आणि अगदी पटकन बनतो, त्यामुळं मग आम्ही आज तो बनवणार आहोत ना आता.
ये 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 I love you, I love you, I love.
ये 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 चलो, I love you too Pinchu. तर मी टी व्ही बघता बघता माझं हे चालू होतं करायचं. तर आता तिला भूक लागली तर तिला पास्ता हवा आहे, तसं भात वगैरे आहे पण तिला ते नाही खायचं आहे. म्हटलं ठीक आहे चला मी पास्ता बनवून देते तिला आणि तुमच्यासोबत देखील शेअर करते की मी व्हाईट सॉस पास्ता घरी कसा बनवते. अगदी घरचं सामान लागतं, टेस्टी होतो, अगदी आपण जे कॅफेमध्ये वगैरे खातो तसा बनतो. ते मी एक साईडला कढई तापायला ठेवली आणि एक साईडला पास्ता बॉईल करायला ठेवला आहे. असा भांड्यात पास्ता बॉईल करण्यापेक्षा ना कुकरमध्ये एक शिट्टी लावली ना की छान असा बॉईल होतो. पण माझ्याकडे मला थोडाच बनवायचा होता, त्यामुळे मग मी भांड्यातच टाकलं शिजायला. आणि त्यानंतर कढईत थोडंसं तेल टाकून घेतलं आणि त्यानंतर ही बटरची एक क्यूब टाकते. मी अख्खं मोठं बटर आणण्यापेक्षा असे छोटे छोटे दोन चार क्यूब बटर घरात आणून ठेवते, कधी काही असं बनवायचं असेल तर बरं पडतं इमर्जन्सीला. आणि सध्याकडे यात ते बटर थोडंसं मेल्ट व्हायला लागलं की मी यात कांदा टाकला आहे. आपल्याला हा कांदा लालसर होईपर्यंत छान असा परतवून घ्यायचा आहे. आणि मी भाज्यांमध्ये फक्त स्वीटकॉर्न आणि शिमला मिरची यात टाकणार आहे. जर मशरूम असेल तुमच्याकडे तेही टाकू शकता, पण आत्ता माझ्याकडे नव्हतं तर मी फक्त कॉर्न आणि शिमला मिरचीच यात टाकलेली आहे.
आणि हे देखील आपल्याला छान असं एक दोन मिनिट यात परतू द्यायचं आहे, तर ज्याने आपली शिमला मिरची आणि स्वीटकॉर्न जे आहेत ते थोडेसे शिजल्या जातील. ते व्यवस्थित परतल्यानंतर यात आपल्याला टाकायचं आहे मैदा. तर मी इथे एक कप मैदा टाकलेला आहे, ज्याने आपला white sous pasta रेडी होईल यासाठी. तर याच्या गाठी न होत्या छान असा मैदा पण आपण याच्यात परतवून घेणार आहे. आणि मैदा परतल्यानंतर आपल्याला ह्याच्यात दूध टाकायचं आहे. त्याआधी माझा पास्ता शिजला तर मी पास्ता एका भांड्यात म्हणजे पाणी काढून घेतलं आणि थोडंसं गार पाणी त्यावर टाकलं की ज्याने आपला पास्ता चिकट होणार नाही. आपला मैदा छान असा परतल्यानंतर याच्यात मी आता दूध टाकणार आहे. तर दूध टाकल्यावर हे ना लगेच घट्ट व्हायला सुरुवात होते. तर दूध टाकून एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आणि आपला जो पास्ता आहे बॉईल केलेला तो यात आपल्याला टाकायचा आहे. तर मी इथे दूध टाकले आणि तुम्ही पाहू शकता की हे लगेच घट्ट व्हायला सुरुवात होते. तर त्यामुळे मी इथे लगेच जो माझ्याकडे पास्ता आहे तो मी यात टाकून घेतला. तुम्ही तुम्हाला किती क्रीमी हवं आहे त्यावर मैदा आणि दूध हे टाकू शकता. जर तुम्हाला खूप जास्त क्रीमी हवं असेल तर थोडासा मैदा वाढवा आणि दुधाचं प्रमाण देखील वाढवा. मी दुधाचं प्रमाण खूप जास्त नाही करत, त्याऐवजी थोडंसं पाणी टाकते, कारण का माहिती मला ते दूध दूध नाही आवडत जास्ती. आणि थोडंसं पाणी टाकल्यानंतर याच्यात मी जे चीज क्यूब आहे ते देखील तुकडे करून टाकले. किसून टाकले तर लवकर मेल्ट होतात, पण माझ्याकडे तेवढा वेळ नव्हता, कारण मी आधीच किसणी वगैरे काढून ठेवायला हवी होती. त्यामुळे मी याचे पीस केले आणि जे आपल्या पास्त्यात ते टाकून दिले चीजचे. त्यानंतर मी याच्यात पिझ्झा मिक्स टाकले आणि थोडेसे चिली फ्लेक्स टाकले, कारण याने एक अप्रतिम टेस्ट येते. आणि तुमच्याकडे हे दोन्ही नसेल तरी टेन्शन घेऊ नका, आपले जे मिरे असतात ना त्याची पावडर करून जरी टाकले तरी हे अतिशय अप्रतिम लागतं. तर हे छान असं मिक्स करते आणि यातलं चीज व्यवस्थित असं मेल्ट होऊ द्यायचं. ते मेल्ट झाल्यानंतर आपला पास्ता जो आहे तो खाण्यासाठी अगदी रेडी आहे. तर इथे मी नवन्यासाठी आणि माझ्यासाठी प्लेट घेते. मस्त झाला होता पास्ता. तर तुम्ही देखील असा पास्ता घरी नक्कीच ट्राय करून पहा. अगदी जो विकत मिळतो ना आपण हॉटेलमध्ये किंवा कॅफेमध्ये खातो ना, अगदी तसा होतो. आणि यात चीज टाकल्यामुळे तर अजून अप्रतिम झाला आहे. तुम्ही तुमच्याकडे लिक्विड चीज असेल तर चीज क्यूबच्या ऐवजी ते देखील वापरू शकता. रामनी पास्ता बनवलाय आणि नवन्याने खायला पण सुरुवात केली का. ही माझी प्लेट आहे एक एक नवन्याची. नवन्याला थोडं चीज जास्त टाकलेली दिली कारण तिला आवडतं. हो ना, कसं झालंय?
हा.
छान आहे, छान आहे का? हो की नाही? नाही, शिघाण झालंय ना?
हो. हो हो, खरंच छान आहे.
शिघाण का शिघाण आहे?
छान
अशा गोष्टी फार आवडतात तिला, त्यामुळे ती वाईट बोलणारच नाही. चला तर मग आम्ही आता हे पटपट खाऊन घेतो. तर सव्वा आठ वाजत आलेत आणि इथे माझी भाजी तयार झाली आहे. इथे मी साईडला खीर बनवतीये जराशी. इथे मी खीर बनवते. याच्यात ही थोडीशी विलायचीची पावडर म्हणजे विलायची कुटून घेतली. इथे थोडेसे ड्राय फ्रूट्स, त्याच्यात साखर वगैरे टाकायची अजून. इथे चपात्या झालेल्या आहेत. तर माझा स्वयंपाक तर सगळा झालेला आहे, पण आहे ना इथे सव्वा आठ होत आलेत, पण अजून हे काही आलेले नाही आहेत. आणि मी हे दाखवते की माझं हे देखील रेडी झालं आहे. किती सुंदर दिसतंय. याच्यापेक्षा ना मला हे खूप आवडलं, खूप मस्त झालंय ते. हे फार भारी दिसतंय. आणि मी डिरेक्ट पाणी टाकून नाही टाकलंय, तर याच्यातनं एक बाटली कट केलेली आहे, तिच्यात हा मनी प्लांट लावला आहे आणि मग ते ठेवलेलं आहे. डायरेक्ट याच्यात ठेवलं तर पाण्याने ते गंजून जाईल, कारण ते याचं मेटलचं भांडं आहे, जे आपलं आपण आणलं होतं ना कंडेन्स मिल्क, त्याचं ते भांडं आहे. तर त्याला मी ते कलर वगैरे केलं आहे, तर ते खराब होईल म्हणून मग मी त्यात डिरेक्ट पाणी नाही टाकलेलं. आणि नवन्य इथे अशी लोळती, बघा कशी लोळती ही नवन्य गंधुवानी, कार्टून बघते.
आणि काय
तर टी व्ही चालू होता, दोन मिनटं थांबवला मी, तिला म्हटलं थांब व्हिडिओ करायचा आहे.
लावना लावना लावना.
तर साडेआठ वाजेपर्यंत नवन्याचे पप्पा येतील, ते आले की आम्ही जेवण वगैरे करूत आणि आवरून घेऊ आणि मग काय आजचा जो दिवस आहे तो संपूनच जाईल. तर असा होता आजचा छोटासा vlog. तर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्या.